श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. स्थिती, जलप्रकल्पात पंचवीस टक्केच साठा शिल्लक, जिल्ह्यात मतदार जनजागृतीसाठी स्वीप कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी आणि जिल्हा कारागृहातील बंदींच्या पुनर्वसनासाठी विविध उपक्रम. या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर नितीन जाधव.
धुळे जिल्ह्यात सन दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात एकूण चारशे तेहतीस पूर्णांक सात मिलीमीटर म्हणजेच वार्षिक सरासरीच्या एक्क्याऐंशी पूर्णांक पाच टक्के इतका पाऊस झाला आहे. धुळे जिल्ह्यातील मध्यम आणि लघु प्रकल्पांमध्ये पंचवीस पूर्णांक सोळा टक्के पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. गेल्या वर्षी चाळीस पूर्णांक शहाऐंशी टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. जिल्ह्यात पिण्याच्या पाण्यासाठी आज अखेर पंच्याऐंशी विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले असून शिंदखेडा तालुक्यातील मौंजे डाबली, धाबडे, रहीमपुरे आणि धुळे तालुक्यातील मौंजे तिसगाव, वडेल येथे एकूण पाच शासकीय टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. गेल्या वर्षी धुळे जिल्ह्यात खूपच कमी पाऊस झाल्यामुळे एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार संपूर्ण शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तसेच जिल्ह्यातील धुळे, साक्री, शिरपूर या तीन तालुक्यातील एकूण अठ्ठावीस महसूल मंडळात दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यात सद्यस्थितीत पाच शासकीय टँकर सुरू असून भविष्यात टँकर लागण्याची शक लक्षात घेऊन खाजगी टँकरसाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. तसेच ज्या गावांमध्ये विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले आहे आणि संभाव्य शक्यता आहे अशा गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत कामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला देण्यात आल्या आहेत. धुळे जिल्ह्यात टंचाई निवारणासाठी नियंत्रण कक्ष स्थापन केला असून नागरिकांना टंचाईबाबत समस्या असल्यास शून्य पंचवीस बासष्ट अठ्ठावीस ऐंशी सहासष्ट या क्रमांकावर नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केले आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप उपक्रमांतर्गत विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यात सरासरी अठ्ठावन्न टक्के मतदान होते. काही भागात ही आकडेवारी खूपच कमी आहे. यावर्षी यात वाढ होण्यासाठी निवडणूक आयोगाने राबवलेल्या स्वीप अंतर्गत पहिली ते बारावी पर्यंतच्या चार लाख विद्यार्थ्यांकडून संकल्पपत्र भरून घेण्यात येत असून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विद्यार्थी, ग्रामस्थ, अधिकारी यांचे ग्रुप तयार करून त्या ग्रुपमार्फत स्थानिक भाषेत मतदान जनजागृतीपर संदेश पोहोचवण्यात येत आहेत. त्याचबरोबर सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेच्या कालावधीत प्रत्येक घरोघरी कर्मचाऱ्यांमार्फत वोटर हेल्पलाईन ॲपचे रजिस्ट्रेशन करून घेण्यात येत आहे. नुकतीच जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये विद्यार्थ्यांची आणि मतदारांची जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीत शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, ज्येष्ठ नागरिक, तरुण मतदार, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रांगोळी स्पर्धा, पथनाट्याद्वारे विद्यार्थ्यांनी मतदानाचे महत्त्व पटवून दिले. याचवेळी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान प्रतिज्ञाही घेण्यात आली. धुळे जिल्हा कारागृह वर्ग एक येथे कारागृहातील बंदिवानांसाठी तयार करण्यात आलेले विविध उपक्रमांचे उद्घाटन महानिरीक्षक पवार यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. येथे बंदिवानांनी तयार केलेल्या वस्तू, सेवा या नागरिकांसाठी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बंदिवानांच्या पुनर्वसनासाठी येथे विविध कोर्स सुद्धा सुरू करण्यात आले आहेत. बंदिवानांना या कामाचा शिक्षा भोगून बाहेर पडल्यानंतर पूरक व्यवसायाकरता निश्चित लाभ होईल. भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि कानावर टॅगिंग केल्याशिवाय एक जून दोन हजार चोवीस नंतर कोणत्याही जनावराची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने हा निर्णय घेतला असून एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत इयर टॅगिंग बंधनकारक करण्यात आले आहे. विशेष म्हणजे हे टॅगिंग नसल्यास शासनाच्या पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवाही बंद केल्या जाणार आहेत. त्यामुळे धुळे जिल्ह्यात गुरांच्या नोंदणीचे काम सुरू आहे. शिरपूर तालुक्यात त्र्याहत्तर हजार पाचशे त्र्याऐंशी जनावरे असून आतापर्यंत पासष्ट हजार दोनशे नव्वद जनावरांचे इयर टॅगिंग करण्यात आले आहे. उर्वरित आठ हजार दोनशे त्र्याण्णव जनावरांचे देखील टॅगिंग केले जात आहे. हे होते धुळे जिल्ह्याचे वार्तापत्र संक्षिप्त स्वरूपात. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळेहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.